टीम इंडिया आघाडी घेणार का इंग्लंड बरोबरी साधणार? कोण जिंकणार दुसरा T20 सामना? भारतीय क्रिकेटने नवीन वर्षात इंग्लंडचा पराभव केला. पहिल्या T20मध्ये इंग्लंडचा 7 विकेट्सनी पराभव केला आणि 5 T20 सामन्याच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात टीम इंडियाने विजय मिळवला, 7 विकेट्सनी विजय मिळवला. टीम इंडियाला विजयासाठी 133 धावांचं आव्हान मिळालं होतं, तर 3 विकेट्स गमावून टीम इंडियाने ते आव्हान पूर्ण केलं. त्यामध्ये अभिषेक शर्माने चांगली खेळी केली. तर दुसरा सामना जानेवारीला चेन्नईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर हा सामना संध्याकाळी 7 वाजता खेळवला जाईल. तर यामध्ये टीम इंडिया जिंकणार का इंग्लंड जिंकणार? चेन्नईचे मैदान हे स्पिनरसाठी अनुकूल मैदान आहे. तिथे स्पिन गेंदबाजाला मदत मिळते. टीम इंडिया सध्या मालिकेत 1-0 अशी आघाडीवर आहे. पहिल्या T20मध्ये इंग्लंडची कामगिरी खराब झाली, तर इंडियाने पहिल्या T20मध्ये चांगले प्रदर्शन केले आणि विजय मिळवला. तर दुसऱ्या T20साठी इंग्लंडच्या टीममध्ये ब्रायडन कार्स या खेळाडूची वापसी झालेली आहे. गट अटकिन्सनच्या जागी ब्रायडन कार्स या खेळाडूला इंग्लंडच्या संघामध्ये स्थान भेटलेलं आहे. तर इंडियाकडून मोहम्मद शमीकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. मोहम्मद शमी आता दुखापतीतून बाहेर आला आहे. तर मोहम्मद शमीला टीम इंडियामध्ये जागा भेटते की नाही याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर पहिल्या T20मध्ये अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती यांनी चांगली कामगिरी केली आहे आणि 25 जानेवारीला दुसरा T20 सामना चेन्नईच्या मैदानावरती होणार आहे. तर यामध्ये फिरकी गोलंदाज त्या ग्राउंडवरती चालतात. कोलकातामध्येच इंडियाने 3 फिरकी गोलंदाजाला संधी दिली होती. त्यामध्ये रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती आणि अक्षर पटेल यांचा समावेश होता. तर अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्ती यांनी चांगली गोलंदाजी केली आणि इंग्लंडच्या संघाला 132 धावावरती रोखले होते. मोहम्मद शमीचे खेळणे ह्या T20मध्ये देखील मुश्किल दिसत आहे, कारण ही खेळपट्टी स्पिनर्सला अनुकूल असल्यामुळे वरुण चक्रवर्ती, रवी बिश्नोई आणि अक्षर पटेल हे तिघेही खेळतील आणि अर्शदीप सिंगनेही पहिल्या T20मध्ये चांगली कामगिरी केली आहे आणि त्यालासुद्धा वगळणे शक्य नाही. तर मोहम्मद शमीला दुसऱ्या T20मध्येही बाहेर बसावे लागेल. दुसऱ्या T20मध्ये इंग्लंड जिंकेल का भारत जिंकेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.